एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एका कॉलेजचा प्राचार्य होता आणि त्या प्राचार्याला जरा वेगळ्याच पद्धतीचा नाद लागलेला होता. तो काय करायचा, रात्र झाली की अशा व्यक्तींना फोन करायचा जे व्यक्ती तृतीयपंथीय आहेत, ट्रान्सजेंडर आहेत, अशा लोकांना फोन करून रात्री घरी बोलवायचा आणि रात्रभर त्यांच्यासोबत नको ते कृत्य करायचा आणि सकाळीही त्यांना त्यांच्या घरी पाठवून द्यायचा. बघता बघता हा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेला होता आणि त्या प्राचार्याला आता तृतीय पंथ्यांचाच नाद लागलेला होता. आणि एक दिवस घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, ह्या पण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पश्चिम बंगालमधील कोलकाता शहराजवळील मुर्शिदाबाद शहरामध्ये. या ठिकाणी असणारं एक मेडिकल कॉलेज आहे आणि या मेडिकल कॉलेजचा एक माजी प्राचार्य आहे, त्याचं नाव आहे संदीप घोष. संदीप घोष नावाचा माजी प्राचार्य आहे आणि त्या प्राचार्याला सी बी आयनं भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अटक केली होती. म्हणजे त्याच्याविरुद्ध कारवाई चालू होती, त्याला अटक वॉरंट दिलेला होता, त्याच्याविरुद्ध चौकशी चालू होती. पण मात्र सगळी काही चौकशी चालू असताना सी बी आय समोर आणखी एक माहिती उघड झाली आणि एका तृतीयपंथी व्यक्तीनं त्या आरोपीविरोधात तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला आणि त्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं होतं की हा जो आरोपी आहे त्या आरोपीनं त्या तृतीयपंथी व्यक्तीला, ट्रान्सजेंडरला कॉल केला होता, त्याच्या घरी बोलून घेतलं होतं आणि त्याच्यासोबत रात्रभर नको ते कृत्य केलं होतं. म्हणजे त्याची मर्जी नसताना त्याच्यासोबत नको ते कृत्य केलं, त्याचं शोषण केलं आणि त्याला धमकी देऊन त्या ठिकाणी काढून देण्यात आलं. अशा पद्धतीनं तो माजी प्राचार्य त्या पुरुषांसोबत म्हणजे ट्रान्सजेंडर व्यक्तींसोबत करायचा आणि यामुळं धक्कादायक गोष्टी, धक्कादायक घटना घडत होत्या. मग या तक्रारीच्या आधारे सी बी आयनं आरोपीला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याची कसून चौकशी केली. आता कसून चौकशी केल्यानंतर एक एक प्रकरण समोर येऊ लागलं, तेव्हा समजलं की हा जो आरोपी आहे तो आरोपी सोशल मीडियाच्या माध्यमातून ट्रान्सजेंडर व्यक्तींचे, तृतीय पंथ्यांचे नंबर मिळवायचा आणि त्यांना कॉल करायचा आणि तो ज्या ठिकाणी राहतोय त्या ठिकाणी रात्री त्यांना बोलून घ्यायचा. मग रात्री बोलून घेतल्यानंतर थोडंफार त्यांना आमिष दाखवायचा आणि आमिष दाखवून त्यांच्यासोबत रात्रभर नको ते कृत्य करायचा. जर समोरच्या त्या तृतीय पंथ्यांनी त्याला विरोध केला तर मग तो त्यांना धमकी द्यायचा आणि जबरदस्ती त्यांच्याकडून सगळं काही करून घ्यायचा. अशा पद्धतीनं घटना वारंवार घडत असल्यामुळं एका व्यक्तीनं, एका तृतीयपंथीयांनी त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली आणि त्या तक्रारीच्या आधारेच सी बी आयनं या आरोपीला ताब्यात घेतलंय आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. एक एक गंभीर आरोप त्याच्यावर होत असल्यामुळं त्यांच्या अडचणीत आता वाढ झालेली आहे असं सुद्धा त्या ठिकाणच्या स्थानिक वर्तमानपत्रामधून समजत आहे आणि यामुळं संपूर्ण कोलकात्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. नेमकं देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत, लोकांना कशा पद्धतीचे नाद लागतायत, कोणी कशाचं कोणी कशाचं आश्वासन देऊन कशा पद्धतीच्या घटना करतंय हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं तुम्हाला जे काय वाटतंय ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.